साल हॅपी बर्थडे टू you दीदी, हॅपी बर्थडे टू you. ये साल आए बार बार happy birthday to you. ते नवीन कोणतं गाणं तरी चांगलं त्या दिवशी लागलं होतं. Happy birthday to you दीदी,
Happy birthday Sita.
to you. Sita नाव आहे?
कविता, कविता.
कविता.
सिर्फ आशीर्वाद देना अच्छे से, दीदी बोले तो भी.
Happy happy birthday.
Happy birthday to you दीदी, हॅपी बर्थडे. ये साला हॅपी बर्थडे टू you दीदी. ये बार बार ये हाँ
बार बार
हजारों साल happy birthday
Arzu happy birthday.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear. धन्यवाद.
बोलो ना.
येवले मॅडमला भेटलो आणि तुमचा मॅडमचा कविता मॅडमच्या वाढदिवसाला आलो आणि या स्वागताबद्दल मी धन्यवाद देतो.
नमस्कार.
आणि खरोखरच अ, मॅडमचं चांगलं सामाजिक कार्य आहे आणि त्यांना आमच्या शुभेच्छा. आम्ही विचार करत होतो ख्रिसमसला काही फळ वगैरे इथं देता येईल का, आणि म्हणून म्हटलं मॅडमला विचारावा, परवानगी घ्यावा आणि जर त्यांनी परवानगी दिली तर ख्रिसमसला तेवीस तारखेला आमचं फ्रूट वगैरे अ, इथं दवाखान्यात वाटणार आहोत. आणि मी कमिटीशी चर्चा करून तेच म्हटलं आकडा त्यांना सांगून अ, त्यांनी परमिशन दिली तर आम्ही येऊ शकतो ना तेवीसला?
जरूर.
चालेल.
जरूर.
तर अ, तेच आम- त्याची त्याच्यासाठी आम्ही आलो होतो. धन्यवाद. आनंद वाटला. खूप छान काम चालू आहे.
परिसर छान आहे.
परिसर छान आहे आणि सर्व अनाथ आहे, मनोरुग्ण आहे, मनोरुग्ण आहे ना?
मनोरुग्ण, सर्व.
सगळे, सर्व मन. किती आहे टोटल एकूण?
पूर्ण वीस वीस एकवीस बावीस.
वीस एकवीस बावीस. ठीक आहे.
हो, कारण की हो, कारण की कुणी कुणी काय करतात, सकाळीच उठून पडतात आणि कुणी कुणी जेवण बी विसरून जातात.
पंचवीस टक्के धरून चाला. हो हो बरोबर बरोबर. हो,
मग त्यांच्यासाठी आम्ही राखून ठेवतो.
राखून ठेवतो.
काय, कारण की यांना जर एवढंसं जर कमी केलं तर मग ते घेतात ताटानं मला फेकू फेकू मारतात.
हो हा, हा, बरोबर.
आणि मग ते शब्द काय, भोसडे, ऐसा हो गया, तेरा बाप का है क्या, वैसा हो गया.
हो. हो. ना, पहा.
आता मग सांगायला कामच नाही.
तरी पण सहन करावं लागतं आणि तरी सहन करून कार्य करावं लागतं.
सहन करावं लागतं. हो. छान कार्य
कारण की आप- आपली सहनशीलता आहे ना.
बरोबर बरोबर, खरी गोष्ट.
आपल्याला हँडल एवढं लोक करावं लागतं, आपल्याला सहनशीलता आहे म्हणून आपल्याला करावं लागतं असं आहे.
करावं लागतं. खरी गोष्ट मॅडम. छान वाटलं. तर आम्ही येऊ मॅडम तेवीस तारखेला. ठीक आहे. तुमची परमिशन घेतली. आता कमिटीने हे दिला तर तुम्हाला कळत. ठीक आहे.
माझा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने हा, सगळ्या अनाथ लोकांनी मला भरपूर आशीर्वाद द्यावे आणि माझं जीवन खूप सुखकर व्हावं म्हणून मी या आश्रमात आज आलेली आहे.
हा, शुभेच्छा मॅडम. हो, सदा सुखी राहा.
आणि धन्यवाद.
मी तर
एवढंच बोलते बस. धन्यवाद. आणि तुम्ही बोला.
ये दिल से दुआ है मेरी, तू
कविता, कविता.
नाही, आज
खुशी रहे सदा.
सतरा सतरा डिसेंबर.
सतरा डिसेंबर.
आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसला आमच्या लांडगे मॅडम एक पंधरा दिवसाच्या आधी पण आल्या आहे आणि सर्व माझ्या वृद्ध लोकांना, मनोरुग्णांना नाश्ता पण दिलेला आहे.
ऑगस्ट आहे.
हो, गौरीचा वाढदिवस.
आणि तसाच काही एका मैत्रिणीमध्ये आम्ही त्या दिवशी गेलो होती, तर त्या मॅडमनी सांगितलं होत्या का sonutai म्हणे माझा आणखी वाढदिवस आहे, तर मी येणार आहे वृद्धाश्रमात.
ढोके. सौमित्रा चिकाटी धरून आणलं.
ठीक आहे मॅडम म्हटलं. तर आज मॅडम आलेला आहे आणि माझ्या सर्व वृद्ध लोकांना, मनोरुग्णांना चिवडा आणलेला आहे, जिलेबी आणलेली आहे आणि
हो, हो, माणसाचं नाव. माणसाचं नाव. माणसाचं नाव.
स्कार्फ.
स्कार्फ आणलेला आहे आणि आवडीच्या. आणि आम्हाला आम्ही काय सांगू इच्छितो की जे आम्हाला आवडते तेच आम्हाला लोक आणतात. कारण की आता जेवणाचा टाईम झालेला आहे, परंतु आता प्लेट प्लेट नाश्ता केलेला आहे, मी पण नाश्ता केलेला आहे, तर आता थोडं जेवणाचा टाईम त्यांचा उशिरा झालेला आहे. तरी कविता मॅडमला मी वाढदिवसाच्या हार्दिक अ, शुभेच्छा देते. त्या जिओ मॅडम हजारों साल हमारी ये दुआ, यानी सबसे बड़ा आशीर्वाद, सबसे बड़ा रुपया है.
हो, सलवार घालून मी घालतो आता. हा हो प- हो, रुपया पार करतो.
आणि रंजला गांजाला जो एक टाइमचं जो जेवण देणार, खरोखरच तो पुण्य कमावणार.
हो, हो, फुल पेलं आठ. हा.
जब पैदा हुआ तो क्या लाया और जब मर गया तो क्या लेके जाता है.
हाँ, मर गया.
खाली
हो, आहे.
तुम्हाला कर्म कर्म
हा.
कर्म अच्छा
रहता है. लोग बोलता है मेरे पास इतना है, मेरे पास इतना है, मेरे पास इतना है. अरे तू कर्म कौन सा नहीं करता तो क्या तेरे पास है?
सांग तू आता.
सुन रहे क्या? तू कर्म ही कौन सा नहीं करता है, सिर्फ खुद के लिए जीता है.
ओ गाईचं बकऱ्याचं नाही.
दूसरे के लिए जीना बहुत जरूरी है. जैसी मैं sonutai yewale
गाईचं चोमडं.
ये भी बात
जैसे मनोरुग्ण के लिए वही बीस लोगों के लिए जीती हूँ, क्योंकि एक दिन के और उनका पाँच छह लोगों का जैसा मिलाना पड़ता है तो ऐसा मिलाना पड़ता है क्या?
बोलली कशी? साले लवडे. लवडे. मी कोंबड्या
कपड़े निकाल बोले तो कपड़े नहीं निकालते.
बराबर है, मनोरुग्ण है ना, मनोरुग्ण है.
उधर भागेंगे, उधर भागेंगे, साबुन लगा साबुन लगा बोलते तो बकेट फेंक देते हैं.
उनको समझाना पड़ता है. हाँ.
अरे साबुन लगा बोल साबुन लगा बोलते तो साबुन तोड़ डालते हैं.
बराबर तकलीफ लेकर
अरे लगा बोले तो घिटक डालते हैं साबुन. अरे इतना परेशान है. अरे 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 अरे, खरो खरो जो तुम एक दिन मेरे आश्रम में आओ और मैं कैसी सेवा करी ये देखो.
भोग पाहू दे. हा.
क्या बहुत यानी बहुत हालाकी
आता दिवस निघाला का?
कभी कभी तो मैडम को कपड़े धोना पड़ता.
कोटा मग मारलं.
क्या? कभी कभी उनका- उनको है ना डंडा ली तो बाद में भाग जाते और मेरे को डरते हैं, तब कहाँ सुनते
सीधे
हा.
हैं? ऐसी बात है, इसलिए आज का दिन मैडम का वाढदिवस का है, तरी आणखी मी एक वेळा शुभेच्छा देतो.
हो शशिकला भोशाचं झाड नाही का पांढरे
या विसरू नका आमच्या वृद्ध आश्रमाला.
नाही. हो गोळ्या खायला लागते. हो पांढरे.
आपलं समजून या, आपलं समजून या.
मग
आणि सगळ्यांना सांगा आजूबाजूला.
मग शाळेत गेल्यावर.